आता आईकडून मला पुन्हा आठवडाभर या कामासाठी लेट झालं, काय ते पुढे सांगते. पण आता रोज रोज हे एकच हेअरस्टाईल करून मी एवढं कंटाळून गेले. म्हटलं की चला आज काहीतरी नवीन हेअरस्टाईल करायचं आहे. पण हेअर्सचं राहू दे, मला आधी mauli ची pooja करून घ्यायचं आहे, कारण पुरा 11 वाजलेलं आहे. मी नुसतं माझ्या लेकीवामध्येच होते आता पतर, कारण स्वीटी असं गोल गोल फिरून ऑलरेडी पडली, एक बार हाणून घेतली आणि नुसतं तिचं तेच चालू होतं. आज स्वतः तिने हॅपी आहे, म्हणलं की चला करू दे तिला काय करायचं आहे. आणि आईचं म्हणणं होतं की आणि आठवडाभर गॅप घे, त्याच्यानंतर तुझं लीलामृत कंप्लीट करशील, कारण तिनं लास्ट टाइम पण असंच म्हणून आठवडा माझा पुरा वेस्ट करून टाकली. आता म्हटलं की नको, आता हे एक केलं म्हणजे माझं होऊन जातंय, म्हणून आता मी टाइम वेस्ट न करता आधी लीलामृत वाचले. मी वाचूपत्र माझी लेकी मस्त एकटी झोपी गेलती आणि एकटी असं काही शांत खेळत होती, म्हणून माझं असं काही लीलामृत कंप्लीट झालं. आणि कालच आणलेलं इकड मी किती वाढवळ झाला हुडकेलेले, पण ते इथं खिडकीला अडकून ठेवलात, कारण छान कडक ऊन पडलंय, त्याला आता वाळू घातलं म्हणजे त्याला पटकन मिक्सरमध्ये काढायला येते म्हणून माझा विचार चालला, म्हणून त्याला तुळशीवरच वाळू घातले. आणि ते उडून जाऊन मला असं काही दगड पण ठेवले, कारण ते माझ्या लालूसाठी आता खूपच गरजेचं आहे. असो, माझी लालू पण झोपेतून उठली आणि तिला असं काही रेडी केले, त्याच्यानंतर परत झोपी घातले. चला आजच्या दिवसात एवढंच, भेटूत पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.